नमस्कार. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदेंची दिल्लीवारी, शिंदेंची नुसती धावपळच चालू आहे, परंतु शिंदेंना यामधून सुद्धा धक्काच बसणार. आलेल्या महत्त्वाच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांचा जो कारभार आहे आणि पक्ष आहे, जो गट आहे, तो एक महिन्यापुरताच मर्यादित आहे. त्यानंतर त्यांना भाजपाशिवाय पर्याय नाही आणि भाजपानेच ठरवून कसा प्रकारे गेम केला आहे ते आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. जर तुम्ही ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये मी ठाकरे समर्थक शिवसेना UBT लिहायला विसरू नका. आपण सुरुवात करूया. सुप्रीम कोर्टात गेल्या 1.5 वर्षात शिवसेना पक्षांनी चिन्हासंबंधी जी सुनवाई रखडली होती ती आता पूर्ण होणार आहे. त्यासाठी 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी न्यायालयाने दिला आहे. म्हणजेच 1 ते 1.5 महिन्यात एकनाथ शिंदेंना आपला घाशा गुंडाळून एकतर राजकारणातून बाजूला व्हावं लागेल किंवा भाजपामध्ये मर्ज व्हावं लागेल. जो ठाकरेंचा पक्ष आहे, जे लहान मुलाला सुद्धा माहीत आहे की ठाकरेंचा पक्ष हा शिवसेना धनुष्यबाण आहे, परंतु निवडणूक आयोगाने राहुल नार्वेकर यांच्याद्वारे तो एकनाथ शिंदेंना दिला. त्यानंतर त्यांनी त्याच बळावर, पक्षाच्या चिन्हाच्या बळावर विधानसभेत आपले आमदार निवडून आणले. परंतु ठाकरेंना पक्षचिन्ह नवीन असताना सुद्धा त्यांनी चांगली लढाई दिली. आता मात्र त्या सुनवाया ज्या थांबल्या होत्या त्या पूर्ण व्हायला जो काही कमी कालावधी लागला आहे त्यामुळेच शिंदे नेहमी दिल्लीला जातात, अमित शहांची भेट घेतात, त्यांच्या वकिलांची भेट घेतात. परंतु आता हा शेवटचा पर्याय म्हणून आता उद्धव ठाकरे जी काही सुनावणी आता त्यांच्या पक्षाविषयी होणार आहे ती पूर्ण सुनावणी ही उद्धव ठाकरेंच्या बाजूने होणार असल्याचं राजकीय मंडळींनी, कायदे मंडळींनी सांगितलेलं आहे. कारण तेलंगणामध्ये जे एक वर्षापूर्वी काँग्रेसचे 10 आमदार त्यांनी पक्ष सोडून सत्ताधारी पक्षात सामील झाले होते, त्यांचा निकाल देताना सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे की असे जे पक्ष बदलणारे दलबदलू नेते आमदार आहेत त्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा, शेड्यूल 10 प्रमाणे त्यांच्यावर कारवाई करावी आणि जे विधानसभा अध्यक्ष आहेत त्यांनी त्यांच्यापुरताच निर्णय घ्यावा, त्यांच्या अखत्यारीत असलेले निर्णय घेऊ नये असं म्हणत त्यांनी राहुल नार्वेकर यांच्यावरच अप्रत्यक्षरित्या टीका केलेली आहे. जो काही निवडणूक आयोगाने जो धनुष्यबाणाचा निर्णय आहे तो दिला तर चालेल, परंतु शिवसेना या नावाविषयी निवडणूक आयोग काहीही करू शकत नाही. शिवसेना नाव हे उद्धव ठाकरेंचं आहे आणि ठाकरेंचंच राहील. परंतु जे शिंदेंना धनुष्यबाण आणि पक्षाचं नावसुद्धा दिलं तेथेच ठाकरेंवर अन्याय झाला होता. परंतु तो अन्याय आता उशिरा का होईना परंतु तो न्यायात बदलण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे शिंदेंना जे अगोदरचे आमदार आहेत आणि आताचे जे आमदार आहेत ते प्रत्येकजण हा अपात्र होणार आहे त्याविषयी, तसेच राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय दिला होता तो सुद्धा रद्दबातल ठरून शिंदे गट हा पूर्णच जो काही अपात्र ठरून त्यांना जर नवीन पक्षाने चिन्ह घ्यायचं असेल तर नवीन नाव आणि त्यांना पाहिजे ते चिन्ह घेऊ शकतात, परंतु शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंना मिळेल यात काही शंका नाही. कारण नियमाचे जे काय पायदळी राहुल नार्वेकर आणि निवडणूक आयोगाने जे नियम पायदळी तुडवले आहेत ते suprimcourt पुन्हा एकदा त्यांच्यावर जी कारवाई करू शकते व उद्धव ठाकरेंना पक्षाने चिन्ह देऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे यांनी जी काही 3 वर्षात लढाई लढली आहे ती अतिशय चांगली लढली आहे, परंतु उशिरा आलेला हा न्यायसुद्धा अन्यायच आहे. परंतु जो काही निर्णय येईल तो उद्धव ठाकरेंच्याच पक्षात आणि त्यांच्या बाजूनेच येईल यात काही शंका नाही. म्हणूनच उद्धव ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह मिळेल यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, पक्ष आणि चिन्ह कोणाचं आहे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.